नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपलं स्वागत. मी रेखा बेगडे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि सर्वच इच्छुक उमेदवार या ठिकाणी कामाला लागलेले आहेत. तळेगावदाभाडे नगर परिषदेच्या हद्दीतील आपण आहेत 4 नंबर वॉर्ड या ठिकाणी इच्छुक उमेदवार आहेत निर्मलाताई पोटे. या त्यांच्या प्रभागामध्ये आतापर्यंत खूप छान प्रकारे कार्य करत आहेत आणि त्यांची नक्की तयारी कशी आहे तर आपण जाणून घेऊया निर्मलाताई पोटे यांच्यासोबत. ताई, सर्वप्रथम आमच्या Satark Maharashtra या न्यूज चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. तुम्ही इच्छुक उमेदवार म्हणून 4 नंबर वार्डामधून इच्छुक आहात, तर काय तयारी आहे तुमची आणि तुम्हाला काय वाटतं की तुम्हाला उमेदवारी मिळावी?
सर्वप्रथम माझा सर्वांना नमस्कार. मी सौ निर्मला नितीन पोटे, स्टेशन विभागातील भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाचे अध्यक्ष. आणि तुम्ही आता मला प्रश्न विचारला की तुम्हाला का उमेदवारी पाहिजे. खरं सांगायचं झालं तर ताई, मला माझ्या प्रभागातील सर्वसामान्य महिलांसाठी किंवा जे माझे पुरुष बांधव असतील, महिला भगिनी असतील, त्यांच्यासाठी मला म्हणजे उमेदवारी पाहिजे.
तुम्ही या ठिकाणी आतापर्यंत कोणकोणते सामाजिक आणि राजकीय कामं केलेले आहेत?
खरं सांगायचं झालं तर मी माझ्या प्रभागामध्ये सामाजिक कार्य तसे भरपूर केलेले आहेत. महिला सक्षमीकरणासाठी राजमाता महिला बचत गटाच्या माध्यमातून मी महिलांना सर्वप्रथम पेपर बॅग असेल किंवा अगरबत्ती ट्रेनिंग असेल, मसाल्याचं ट्रेनिंग असेल आणि आरोग्य शिबिर, तसेच महिलांना दिवाळी फराळ भरवणे, मोफत शिवण क्लास देणे, असे मी भरपूर महिलांना त्यांच्या पायावर खंबीरपणे उभे राहण्यासाठी मी माझ्या राजमाता महिला बचत गटाच्या माध्यमातून प्रयत्न केलेला आहे.
आपण पाहतो प्रभाग क्रमांक 4 मध्ये कोणकोणत्या समस्या होत्या आणि त्या समस्यांवर तुम्ही आतापर्यंत कोणकोणते काम केलेले आहे?
माझ्या प्रभागामधील लाईटचा विषय असेल किंवा कचऱ्याचा विषय असेल, तसेच खड्डे बुजवण्याचा प्रयत्न, खड्डे बुजवण्याचा सुद्धा असेल, तर रस्त्यात खड्डे पडलेले होते तर मी माझ्या स्वखर्चाने तर रस्त्यातले खड्डे सुद्धा बुजवलेले आहेत. आणि इथून पुढेही, इथून मागे मी असे सामाजिक कार्य करत आलेले आहेत आणि यापुढे मी करत राहणार. त्यासाठी पक्षाने माझा विचार करावा आणि मला आणि उमेदवारी द्यावी असं मला वाटतं.
ताई, नक्कीच पक्ष तुमचा सामाजिक कार्य पाहून नक्कीच विचार करेल. तुमच्या वाटचालीसाठी शुभेच्छा. तर आपल्यासोबत आहेत नितीन भाऊ पोटे. ते नेहमी महिलांसाठी पाठिंबा देत असतात. आज ते त्यांच्या पत्नीच्या मागे ठामपणे उभे आहेत, तर त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगाल सर उमेदवारीबद्दल?
नमस्कार, मी नितीन भगवान पोटे, भाजपा ओबीसी मोर्चाचा माजी अध्यक्ष. आज महिला सक्षमीकरण मोठ्या प्रमाणात आम्ही इथं मनोहर नगर असेल, वनश्री नगर असेल, आनंद नगर असेल, स्वामी समर्थ नगर असेल, सत्यकमल कॉलनी, विद्या विहार कॉलनीमध्ये सर्व महिलांना आम्ही इथं मोफत शिवण क्लास ट्रेनिंग दिले सर्वांना आणि सर्वांना आर्थिक सक्षमीकरण केले. परत याचं आरोग्य तपासणी मोफत, कोल्हापूरच्या ट्रिप असेल मोफत, अजून भोंडल्याचे कार्यक्रम केलेले आहेत, चांगल्या प्रकारचं काम केले त्यांनी आणि कुणाच्या अडीअडचणीमध्ये नेहमी सहभागी असतो आम्ही.
निर्मलाताई पोटे आणि नितीन सर पोटे यांच्याबद्दल सांगेल की त्यांनी आजपर्यंत महिलांचे खूप प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेले आहेत, अडीअडचणीला ते उभे राहिलेले आहेत आणि म्हणून आम्हाला असं वाटतं की त्यांनीच निवडून यावं आणि आमच्या मनोहरनगरचा आणि पूर्ण तळेगाव एरियातल्या महिलांचा त्यांना पूर्ण पाठिंबा आहे.
काय सांगाल, तुमची मैत्रीण आज उमेदवारीच्या रिंगणात उभी आहे, तर तुमचं काय मत आहे त्याबद्दल?
नमस्कार, मी ॲडव्होकेट तनुजा सुरेंद्रनाथ दाभाडे, प्रभाग क्रमांक 4मधून तळेगावदाभाडे स्टेशन इथून निर्मलाताई नितीन पोटे ह्या उमेदवारी मागत आहेत. तर आम्ही महिला मोर्चामध्ये काम केलेलं आहे, शहरावर पण आम्ही काम करत आहे आत्ता. तर त्यांचं सामाजिक कार्य, राजकीय कार्य, आध्यात्मिक सुद्धा त्यांचं आहेच. तर त्यांना त्यांचं भरभरून इथं कार्य झालेलं आहे. आपण जाणताच आहे सगळे. प्रभाग क्रमांक 4मध्ये सगळे नागरिकांना पण माहिती आहे त्यांनी किती इथं कामं केलेली आहेत. महिला बचत गटातून पण त्यांनी काम केलेलं आहे, त्याचं अध्यक्षपद त्यांच्याकडे आहेच आहे. आणि इथून पुढेही त्यांना उमेदवारी द्यावी असं मी सांगते, कारण का त्या खूप चांगलं सक्षमपणे कार्य करतील, महिलांसाठी, सर्व नागरिकांसाठी त्या भरपूर काम करतील असं मला खात्री आहे. धन्यवाद.
नितीन भाऊ पोटे, निर्मलाताई पोटे यांना मी गेली बरेच वर्ष ओळखतो. मी जेव्हा भारतीय जनता पक्षाचा कार्याध्यक्ष होतो आणि आमचे मित्र रवींद्र माने अध्यक्ष होते 19 साली, त्या काळामध्ये यांची आणि आमची खूप जवळ झाली आणि योगायोगाने नितीन रावांना आम्ही OBCचं अध्यक्षपद दिलं तळेगाव शहराचं आणि तनुजाताई भेगडे महिला अध्यक्ष असताना सरचिटणीस म्हणून निर्मलाताई पोटेंना सरचिटणीस पद दिलं आणि ते दोन्ही पदं त्या घरामध्ये गेल्यामुळं असं काय या 4 नंबर भागामध्ये, स्टेशन भागामध्ये यांनी काम वाढवलं की निर्मलाताईंच्या माध्यमातून महिलांचं बचत गट निर्माण करून पिशव्या शिवणं असेल, फराळ वाटप असेल, कुठल्या समस्या असेल, मग इतर ह्या ज्या गार्डनमध्ये आपण उभा आहे गणपती मंदिर, त्या गार्डनची झाडं वृक्ष लावणं, असे बारीक छोटे मोठे उपक्रम करून त्यांनी या वार्डाच्या लोकांची सेवा करण्याचं काम केलं. आणि त्याच माध्यमातून मग पोटे साहेबांनी सुद्धा मग पुणे जिल्ह्याच्या युवा मोर्चाचं काम असेल, मग आमचे आमदार योगेशजी बेडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोटे साहेबांनी जिल्ह्यामध्ये काम केलं. म्हणजे हे गेले 5-6 वर्ष काम करणारं घराणं, मग या घराण्याला उमेदवारी मिळावी असं जनतेचं या भागामध्ये लय आहे. तर मग माझी सुद्धा अशी इच्छा आहे की इतक्या काम करणाऱ्या कार्यकर्त्याला पक्षाने न्याय द्यावा आणि उमेदवारी तरी द्यावी असं मी पक्षाला विनंती करेन आणि या दोघांना शुभेच्छा देतो की आपल्या इच्छा ज्या मनात आहे त्या सर्व पुऱ्या हो, आपल्याला इथून उमेदवारी मिळो आणि आपण भरघोस मताने निवडून यावं ही माझ्या वरच्या परिवारातर्फे मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
काय सांगाल ताई, तुमची मैत्रीण आज उमेदवारीच्या रिंगणात उभी आहे तर तुम्हाला काय वाटतंय?
नमस्कार, मी पल्लवी प्रशांत गवारे. आज आम्ही गेले 10 वर्षापासून महिला मोर्चामध्ये एकत्र काम केलेलं आहे आणि ते काम आम्ही म्हणजे काही पद नसताना, म्हणजे पद नसताना सुद्धा तिने काम केलेलं आहे आणि पद असताना सुद्धा काम केलेलं आहे. आणि स्वखर्चाच्या बळावर तिने महिलांसाठी व्यवसाय असू दे, उद्योग असू दे, परत मनोरंजन असू दे, ह्या सगळ्या गोष्टी तिने आता स्वतः केलेल्या आहेत. एक तर तिचा स्वभाव म्हणजे खूप शांत आहे आणि सगळ्यांना एकत्रित करणं हे तिच्या अंगीतले म्हणजे गुण आहेत ते सगळे. आणि ती ह्यापुढे पण जर समजा नगरसेविका झाली तर ह्यापुढेही समाजाचा असू दे किंवा प्रभागाचा असू दे, ह्याचा विकास हा ती 100% करणार ही आम्हाला सगळ्यांना गॅरंटी आहे. त्यामुळे मी अशी विनंती करते की तिच्या पाठीमागे आमच्या शुभेच्छा आहेच, पण तिला ही संधी द्यावी, कारण की एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला नेहमी पाठीमागे हे केलेलं असतं. पण आज सर्वसामान्य कार्यकर्ती म्हणून ती आज उभी आहे, त्याच्यासाठी तिला पुढे नेण्याचा प्रयत्न करावा.
धन्यवाद. या ठिकाणी आपण प्रभाग क्रमांक 4च्या इच्छुक उमेदवार निर्मलाताई पोटे यांच्याशी संवाद साधला आणि त्यांच्या मागे आपण पाहतो की त्यांच्या मैत्रिणी, माता भगिनी या वार्डातल्या त्यांचा सगळ्यांचा पाठिंबा त्यांच्यासाठी आहे आणि त्यांना उमेदवारी मिळेल का आणि त्या कशा प्रकारे काम करतील हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरेल. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.